हॅलो ऑल, मी प्रथमेश सर. आपण आहात VGT ORIGINAL या चॅनलवर. ओके, आणि VGT ORIGINAL चॅनलवर आपण एक नवीन सेशन चालू केलेलं आहे ज्याचं नाव आहे Story Time. आणि Story Time मी दररोज तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगतो. तर आजची गोष्ट आहे, आजच्या गोष्टीचं नाव आहे उंदराची टोपी. ओके, तर उंदराची टोपी गोष्टीचं नाव आहे. या गोष्टीमध्ये नक्कीच उंदीर असणार आहे. चला आपण गोष्टीला सुरुवात करूयात. एक होता उंदीर मामा. ओके, रस्त्याने जाताना त्याला मिळाले एक फडके. फडके म्हणजे एक कापड, बरोबर. रस्त्याने जाताना उंदीर मामाला एक कापड मिळालं किंवा फडकं मिळालं आणि फडके घेऊन तो कुठे गेला तर धोब्याकडे गेला. धोब्याकडे गेल्यानंतर तो धोब्याला काय म्हणतोय, धोबी दादा धोबी दादा माझे फडके धुवून दे, बरोबर. धोबी दादाने काय केलं तर फडके धुवून दिले, बरोबर. मग उंदीर मामा कुठे गेला तर शिंप्याकडे गेला. शिंपी म्हणजे टेलर. त्याला कसं म्हणतोय, शिंपी दादा शिंपी दादा मला एक छानशी टोपी शिवून दे. आणि पुढे काय म्हणतोय, त्या टोपीवरती रंगीत गोंडही लाव, बरोबर. म्हणजे वरती एक टपोरा असं गोंड लावायला सांगितलं, गोंड लावायला सांगितलं त्याने. टेलर दादाने, तो टेलर दादा शिंपी दादा जो होता त्याने काय केलं तर टोपी त्याला हवी तशी शिवून दिली. आता एवढं झाल्यानंतर उंदीर मामाने ती टोपी डोक्यावर घातली आणि एक ढोलके घेतले. ढोलके म्हणजे ढोल घेतलं, बरोबर. ते वाजवत तो गाणे गाऊ लागला. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, धुम धुम धुमक असं बोलायला लागला तो, बरोबर. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, धुम धुम धुमक म्हणजे काय तर त्याने वाजवत होता तो, बरोबर. राजाने हे ऐकले आणि राजाने ऐकल्यानंतर राजाने काय केलं तर शिपायांना तो म्हणाला, राजा काय म्हणाला तर जा रे त्या उंदराला पकडून आणा. शिपायांनी उंदीर मामाला पकडले, दरबारात आणले, त्याची टोपी काढून घेतली आणि ती राजाकडे दिली. असं झाल्यानंतर उंदीर मामाने काय केलं तर उंदीर मामा म्हणायला लागला, राजा भिकारी माझी टोपी घेतली, धुम धुम धुमक, बरोबर. राजाने टोपी घेतली माझी, बरोबर. आणि तो वाजवायला लागला राजा भिकारी असं म्हणायला लागला उंदीर मामा. आता हे ऐकून राजाला खूप राग आला, राजा खूप रागावला. त्याने उंदीर मामाकडे टोपी फेकून दिली, टोपीच फेकून दिली उंदीर मामाकडे, बरोबर. उंदीर मामाने ती टोपी पुन्हा डोक्यावर घातली आणि तो परत गाणं बोलायला लागला, राजा मला घाबरला, माझी टोपी दिली, धुम धुम धुमक, बरोबर. परत गाणं बोलवायला लागला, वाजवायला लागला. हे गाणे गात तो राजवाड्याच्या बाहेर निघून पण गेला, बरोबर. म्हणजे या गोष्टींमधून काय शिकायला मिळालं आपल्याला तर शक्तीपेक्षा युक्ती मोठी असते. राजाकडे कितीही मोठी शक्ती असली तरी पण उंदराने केलेली युक्ती इथे महत्वाची होती. ठीक आहे, तर तुम्हाला गोष्ट कशी आवडली, गोष्ट कशी वाटली, आवडली असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण मी या चॅनलवर तुम्हाला दररोज नवीन एक गोष्ट सांगणार आहे. Thank you.